नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 167वा. श्री मार्कंडेय वाचन. श्री मार्कंडेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. युधिष्ठिर उवाच. नर्मदा दक्षिणे कूले त्वच्चिह्नोपलक्षितं शिक्षितं तीर्थमन्ते मन्नाख्याहि संभवे च महामुने. राजा युधिष्ठिरने सांगितले, महामुनी, श्री नर्मदेच्या दक्षिण तटावर तुमच्या चिन्हाने युक्त तीर्थ व त्याच्या उत्पत्तीचे हे आख्यान कथन आपण कथन करावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड दिले, पूर्वी कृतयुगाच्या आरंभी दक्षिण दिशेला सर्व गुणांनी युक्त उत्तम विंध्याचल पर्वतावर नियमयुक्त नियमित भोजन करत ऋषींनी केलेल्या आतिथ्याने कृतकृत्य होऊन मी दंडक वनात अनेक दिवस निवास केला. महाभाग युधिष्ठिर, तिथे चिरकाल सुखाने निवास केला. त्या ऋषींनी विचारून शिष्यासह परतून सर्व पापविनाशक पवित्र रमणीय श्री नर्मदा तटावर आलो. तिथे ब्राह्मणांयुक्त मी ब्रह्मचारी, सुप्रतिष्ठित गृहस्थ, वानप्रस्थ, यती, नियमित आहार व इंद्रियांवर ताबा मिळवलेले तपस्वी तसेच कामक्रोधरहित महाभाग्यशाली सैन्यांनी घेरलेल्या आश्रमाची रचना करून त्यांच्यासह तिथे 10,000 वर्षापर्यंत उग्र तप करून प्रभू वासुदेव तसेच सर्वांचा कर्ता ईश्वराची आराधना केली. तप व नियमाने युक्त होऊन जप करत मी श्री नर्मदा तटावर स्थित झालो. राजा युधिष्ठिर, त्यानंतर तिथे वर देणारे प्रत्यक्ष सूर्यासमान उमानी लक्ष्मीने विभूषित दोन देव प्रगट झाले. तेव्हा मी भक्तिपूर्वक त्या देवांना प्रणाम करून सांगितले, श्रेष्ठ वरदायी कल्याणकारी महाभाग्यवान देव, मी दोन्ही देवांकडून धर्मस्थित आणि उत्तम भक्तीची प्रार्थना करतो. तसेच मी वृद्धावस्थारहित भक्तीने युक्त होऊन 25च्या तरुणासारखा राहावे. शिवाय आपण दोघांनी निश्चितच देवांसहित त्या स्थानी नित्य निवास करावा. युधिष्ठिर, मी असे सांगितलं त्या भगवान श्रीकृष्णांनी शंकरांनी तेथे निवास केला. देवांनी मला सांगितले, या स्थानी इंद्र आदी सर्व देवांसह आम्ही दोघे स्थित आहोत असे समजावे. हे सांगून ते देव तिथे अंतर्धान पावले. मी सुद्धा कृतकृत्य होऊन भगवान श्रीशंकरांनी अविनाशी श्रीकृष्णाची स्थापना एकचित्ताने करून यथाशक्ती पूजा केली. त्या तीर्थस्नानाने सुचिरभूत होऊन मार्कंडेश्वर नावाने प्रसिद्ध त्रैलोक्यनाथ श्री विष्णूची पूजा करून त्या पूजन करावे. त्यामुळे तो उत्तम वैष्णव शैव स्थानात जातो. अंतःकरणावर ताबा असलेल्याने दूध, दही, तूप, मध आणि श्री नर्मदा जलाने तसे उत्तम गंध, धूप, उपहार व विविध नैवेद्यांनी श्री मार्कंडेश्वराचे भक्तिपूर्वक पूजन करावे. अशा प्रकारे भक्ती तत्पर मनुष्याने श्री विष्णू प्रित्यर्थ जागरण करावे. राजा, अशा प्रकारे स्नानादी क्रिया करून ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी चतुर्दशी उपवास करून त्या वैष्णवाने द्वादशीला पुन्हा देवपूजन करावे. राजेंद्र, अशा प्रकारे तो मनुष्य चतुर्दशी आणि एकादशीला व्रत करून विष्णुलोक प्राप्त करतो, जो शिवलोकातही शिवगणासमान परमप्रसन्न होतो. तिथे जो एकाग्र चित्ताने पितृगणांच्या उद्देशाने श्राद्ध करतो त्याचे पितर निःशेष अक्षय तृप्त होतात. निर्धाराने मौन पाळून श्री नर्मदा स्नान करून संध्योपासना झाल्यावर तिथे बसून गायत्रीचा जप करावा आणि विधिपूर्वक पितृदेव व पितृगणांचे तर्पण करून भगवान कृष्ण अथवा श्री मार्कंडेश्वराचे समक्ष स्थित होऊन इथे प्रयत्नपूर्वक ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदांच्या मंत्राचा जप करावा. जो इथे ऋग्वेद, यजुर्वेद वा सामवेदाच्या एका ऋचेचा जरी जप करतो त्याला ऋग्वेद, यजुर्वेद वा सामदेवाच्या स्वाध्यायाचे फल प्राप्त होते. तिथे एका ब्राह्मणाला भोजन दिल्यावर करोडो ब्राह्मणांचे भोजन सिद्ध होते. पुत्र मृत झालेली स्त्री, वांज स्त्री व केवळ एक कन्या झालेल्या स्त्रीने वेद तत्वज्ञ ब्राह्मणांद्वारा रुद्रमंत्राचा विधिपूर्वक जप करावा. हे राजेंद्र, शिवलिंगाच्या दक्षिण भागाजवळ स्थित कल्याणकारी कलशाच्या जलाने भगवानाला स्नान घातल्यास दीर्घायुनी निष्पाप पुत्र प्राप्त होतो. जो श्री मार्कंडेश्वर क्षेत्री राहून तेथील दूरवर पसरलेल्या वृक्षराईचे दर्शन घेतो तो ब्रह्महत्या आदी पापातून मुक्त होतो, असे श्री शंकराने सांगितले आहे. नृपश्रेष्ठ, जो भक्तिपूर्वक पठण श्रवण करतो तो सर्व पापातून निःशेष मुक्त होतो. याचे पठण श्रवण यश मनुष्य याचे पठण श्रवण यश, आयुष्य आणि धनवर्धन करणारे, याशिवाय दुःख स्वप्न सर्व पापांचा दुःस्वप्न व सर्व पापांचा नाश करणारे आहे. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील श्री मार्कंडेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 167 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.